महाराष्ट्राचे शासन आणि राजकारण, लोकशाही विचाराचा बुलंद आवाज, LOK PARISHAD NEWS.
आपल्याकडे 2 तारखेला सकाळी प्रसूतीसाठी आली होती. मग तिला आमच्या स्त्रीरोगतज्ञांनी तपासलं. तपासल्यानंतर तिच्या पोटामध्ये असलेल्या बाळाची तब्येत ठीक नाही असं तिला लक्षात आलं. लक्षात आल्यामुळे त्यांचं शस्त्रक्रिया करण्यात आली, LSCS करण्यात आलं. आणि LSCS करण्यात आल्यानंतर त्या दिवशी ठीक होती तब्येत. दुसऱ्या दिवशी 3 तारखेला पाहिलं तर तिच्या पोटावर पोट फुगलेलं जाणवलं. त्यामुळे त्यांना दिवसभर पाहिलं, त्यांची तपासणी केली, त्यांची CT पण केली. त्याच्यानंतर त्या CTमध्ये पॅरालायटिक आलियस असं नोंदून आलं. त्याप्रमाणे त्याच्यावर उपचार करण्यात आला आणि त्याचं ते पोटाचा सूज काही कमी वाटत नसल्यामुळे आमच्या सर्जननी तपासून पाहिलं आणि तिला पुढे उपचारासाठी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला रेफर केलं. रेफर केल्यानंतर तिथं त्यांना तिथल्या डॉक्टरांनी तपासून त्यांना उपचार केला. उपचार केल्यानंतर 7 तारखेला त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर 8 तारखेला सायंकाळी तिचा मृत्यू झाल्याचं समजलं. त्याप्रमाणे आम्ही इथे एक समिती गठीत केलेली आहे रुग्णालय स्तरावर. ती समितीमध्ये जनरल सर्जन असेल, त्याच्यानंतर स्त्रीरोगतज्ञ असेल, त्याच्यानंतर भूलतज्ञ असेल, या तिघांची समिती असेल. ही समिती लवकरात लवकर आपल्याला त्याची चौकशी करून सविस्तर वृत्तांत आपल्या उपसंचालक कार्यालयाला पाठवतील.
भगिनी प्रियंका किरण गांगवे हिला दिनांक 2 या दिवशी प्रसूतीच्या कारणानुसार जिल्हा सामान्य रुग्णालय या ठिकाणी तिला पहाटे 5:30-6च्या दरम्यान ॲडमिट करण्यात आलं. त्यानंतर बाळाचं वजन जास्त असल्या कारणाने सीझर करायचं असं डॉक्टरांनी सांगितलं आणि 11 वाजता तिची प्रसूती झाली. 3.5 किलो वजनाचं एक गोंडस बाळ तिने जन्माला घातलं आणि बाळ जन्माला आल्याच्या नंतर अवघ्या काही अर्ध्या ते 1 तासाच्या नंतर तिच्या पोटाला पोट फुगायला लागलं, तिला त्रास व्हायला लागला. तिचे वडील संबंधित सर्व तिचे नातेवाईक ज्यावेळेस तिला भेटायला गेले, ती त्यावेळेस नेमकी शुद्धीच्या अवस्थेत शुद्धीत आल्यानंतर तिने सांगितलं की मला पोटात त्रास होतोय. संबंधित डॉक्टरांना त्याबद्दल सांगितलं तर डॉक्टरांनी सांगितलं की सीझर झाल्याच्या नंतर एखाद्या वेळेस पोटामध्ये गॅस झाला असेल, त्याच्यामुळे त्यांचं पोटफुगी त्यांना झाली असेल. त्यानंतर त्यांनी काय उपचार केलेत हे आम्हाला माहिती नाही, परंतु या रुग्णालयाचे जे संबंधित अधिकारी त्या दिवशी होते, जे OT in-charge होते, जे डॉक्टर होते, या सगळ्या डॉक्टरांनी त्यांच्या निष्काळजीपणाने आमच्या या भगिनीचा जीव घेतलेला आहे. तिचं काल 8 तारखेला रात्री 11:30-12च्या दरम्यान मोठ्या घाटीमध्ये तिचं एक छोटंसं ऑपरेशन झालं होतं आणि त्या ठिकाणी ती मृत्यू पावली. तर आज तिचे जे 4 दिवसाचं गोंडस बाळ आहे ते सुद्धा काचेमध्ये त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. अवघ्या 4 दिवसाच्या बाळाचं मातृत्व हरवण्याचं पाप या जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या सर्व कर्मचारी, ओटी इन्चार्ज आणि डॉक्टरांनी केलेलं आहे. आमची सगळे समाज बांधवांच्या वतीनं आमची एक कळकळीची विनंती राहील की जसं पुण्याच्या धर्तीमध्ये एका प्रसूतीसाठी एका महिलेला 10 लाख रुपये मागण्यात आले, त्या पुण्याच्या धर्तीवर या संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरमध्ये जे ऐतिहासिक शहर आहे, या ऐतिहासिक शहरामध्ये सुद्धा जर ज्यांना ज्या हॉस्पिटलला जिल्हा सामान्य रुग्णालय असं नाव आहे, ज्या ठिकाणी लोक विश्वासाने या ठिकाणी येतात, या डॉक्टरांवर एक देवाचं रूप मानून यांच्यावर विश्वास टाकून या ठिकाणी येतात, हे एक 100% निष्काळजीपणाचं एकदम ज्वलंत उदाहरण यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. जो प्रोव्हिजनल PM report आलेला आहे त्याच्यामध्ये सुद्धा वैद्यकीय निष्काळजीपणामुळे हे सगळं घडलेलं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. जे हॉस्पिटलचे इन्चार्ज आहेत, ते मॅडम आहेत, त्यांनी सुद्धा ते कबूल केलेलं आहे की सीझर करताना तिच्या आतड्याला कट बसला, आतड्याला छिद्र पडले आणि काही वेळा ते काही डॉक्टरांनी यांना सांगितलं की तिला अगोदर काही त्रास असेल, तिला जुना काहीतरी आजार असेल, जर तिच्या आतड्याला जर छिद्र असलं असतं, जुना आजार असला असता तर 9 महिने तिने तिच्या ओटीमध्ये ते बाळ जन्माला घातलं असतं का? 9 महिने त्याचं बाळ त्या ओटीमध्ये राहिलं असतं का? माझा हा प्रशासनाला प्रश्न आहे. कारण एवढं गोंडस बाळ तिने जन्माला घातलं आणि सीझर झाल्याच्या नंतरच तिला जे काही कॉम्प्लिकेशन झाले ते त्याचे सगळे जबाबदार या हॉस्पिटलवाले, जिल्हा सामान्य रुग्णालय प्रशासनातले सर्व कर्मचारी, ओटी इन्चार्ज आणि डॉक्टर आहेत, असा आमचा एकंदरीत सर्व समाज बांधवांचा व तिच्या वडिलांचा, तिच्या मिस्टरांचा, आमचा सगळ्यांचा आरोप आहे. आणि आम्ही प्रशासनाला विनंती करतो, या ठिकाणी आम्ही आज ठरवलं होतं की आम्ही मृतदेह ताब्यात घेणार नाही, परंतु या ठिकाणी आम्ही आता आपण बघत आहात की मृतदेहाची अवहेलना करण्याचा आमचा कुठलाही मानस नाही. कारण आमची एक भगिनी गेली, एका बापाची एक मुलगी गेली, त्याची लेक गेली, एका 4 दिवसाच्या लेकराची त्याची आई गेली, याची 13 महिन्यापूर्वी लग्न झालेल्या एका मुलाची त्याची धर्मपत्नी गेली. हे कधीही न भरून नुकसान आहे. हे नुकसानाचं पाप ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना शिक्षा झालीच पाहिजे अशी आमची विनंती राहील. आम्ही या ठिकाणी डेड बॉडी आम्ही या ठिकाणी घेऊन आलो होतो. MIDC police स्टेशनचे कल्याणकर साहेब यांनी आम्हाला सविस्तर त्याबद्दल पूर्ण कारवाई संबंधित मार्गदर्शन केलेलं आहे. तसेच चिकलठाणा पोलीस स्टेशनचे पवार साहेब त्यांनी सुद्धा हे केलेलं आहे. तसेच मोती पवळे साहेबांना सुद्धा आम्ही त्याच्या संदर्भात पत्र दिलेलं आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी चौकशी समिती स्थापन करण्याबाबत एक पत्र आम्हाला दिलेलं आहे. त्या समितीमध्ये डॉक्टर लता वेडेकर स्त्रीरोग तज्ज्ञ त्या अध्यक्ष आहेत, डॉक्टर अर्चना वसुकर भूलतज्ञ गट अ त्या सदस्य आहेत, तसेच डॉक्टर प्रशांत शिंदे शल्य चिकित्सक हे सदस्य आहे. असे त्रि लोकांची यांनी या ठिकाणी चौकशी समिती स्थापन केलेली आहे. त्यांचा अहवाल आल्याच्या नंतर मला वाटतं ज्या म्हणजे घरातलेच लोक घरात टाकायचं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. असो, परंतु आम्ही याची निष्पक्ष चौकशी झाल्याशिवाय, आमचा समाज आमच्या भगिनीला न्याय दिल्याशिवाय आम्ही कुठल्याही पद्धतीने शांत बसणार नाही. मला वाटतं या संबंधित यांनी जरी ही चौकशी समिती स्थापन केली असेल, आम्ही वरती घाटीच्या डीन सरांना सुद्धा भेटणार आहोत, मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा आणि आरोग्यमंत्री साहेबांना सुद्धा आम्ही सर्व समाजाच्या वतीनं निवेदन देणार आहोत की या संबंधित जे जे अधिकारी दोषी आहेत त्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावं. नुसतं निलंबन हे त्यांच्यासाठी नसून त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी आमची सर्व समाज बांधवांच्या वतीनं मागणी राहील.